City News, वसा जनसेवेचा.
डोणगावमध्ये भटक्या कुत्र्यांचा अक्षरशः हैदोस माजला असून गावकरी संतापाच्या भावना व्यक्त करत आहेत. मटण मार्केट, आठवडी बाजार, मुख्य चौक आणि गल्लीबोळांमध्ये तब्बल शंभर ते दोनशेच्या दरम्यान कुत्र्यांचा थवा दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. इतक्या मोठ्या संख्येने कुत्रे अचानक कुठून आले याचा कसला तरी संशय निर्माण होत असून ग्रामस्थ प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. या कुत्र्यांच्या धुमश्चक्रीमुळे कधीही एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. लहान मुलांवर, शाळकरी विद्यार्थ्यांवर किंवा नागरिकांवर हल्ला होण्याची भीती सतत व्यक्त होत आहे. तरीही देखील प्रशासन बेफिकर असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून केला जात आहे. कोणतीही दुर्घटना घडण्याआधीच या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्न गंभीर असून प्रशासनाने तातडीने कारवाई करावी हीच डोणगावकरांची एकमुख मागणी आहे.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन बावीस डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.